आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये पुढच्या वर्षी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वेळापत्रकाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नाशिक इथे केली. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी काल आढावा बैठक घेतली. त्यावेळी कुंभमेळ्यातील अमृत स्नानाच्या तारखा घोषित करण्यात आल्या. पुढच्या वर्षी एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी सिंहस्थाला प्रारंभ होणार आहे. महाराष्ट्रासह देशाच्या इतिहासात चितपावन ब्राह्मण समाजातील नामवंतांनी प्रत्येक क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. ते काल नाशिक इथे परशुराम भवन या वास्तूच्या लोकार्पण सोहळ्यात बोलत होते. चितपावन ब्राह्मण संघाला सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. देशाच्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलनाने मे महिन्यातही दोन लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला. या महिन्यात एकूण दोन कोटी एक लाख इतकं वस्तू आणि सेवा कर संकलन झालं असल्याची माहिती केंद्रीय अर्थ मंत्रालयानं दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नागालँड विधानसभेचे सर्व सातही आमदार सत्ताधारी पक्ष डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पक्षामध्ये सामील झाले आहेत. त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची संख्या बत्तीस झाली आहे. संसदीय कामकाज मंत्री आणि एन डी पी पी पक्षाचे वरिष्ठ नेते के जी केनिये यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनाच्या निमित्तानं संरक्षण मंत्रालय आणि माय जी ओ व्ही इंडिया या संकेतस्थळानं संयुक्तपणे देशभरातील युवा वर्गासाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. आजपासून या स्पर्धांना सुरुवात झाली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार संदीप जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज सोमवार दोन जून रोजी सायंकाळी सहा वाजता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर परिणय फुके उपस्थित राहतील. राज्याच्या बहुतांश भागात पावसानं विश्रांती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्ला राज्याच्या कृषी विभागानं पुन्हा एकदा दिलाय. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होण्यास सुरुवात झाली आहे. किमान दहा जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. दरम्यान विदर्भात तुरळक ठिकाणी विजा आणि जोरदार वाऱ्यांसह आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.